जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था चे प्रमुख आदरणीय निलेश सांबरेजींच्या प्रयत्नाने ते आत्ताचे मोठं असं रुग्णालय आमच्या रत्नागिरीमध्ये सुरू होत आहे. त्याच्या उद्घाटनाच्या प्रसंगी मंचावर उपस्थित असलेले भारतीय जनता पक्षाचे कार्याध्यक्ष, माजी मंत्री, भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते, आमचे मार्गदर्शक सन्मान्य रवींद्र चव्हाण साहेब, उपस्थित असलेले भगवान सांबरेजी, सौ सांबरे ताई, उपस्थित असलेले पराग पाष्टेजी, सन्मान्यांचे अविनाश लाड, सन्मान्य डॉक्टर मुळेजी, सन्मान्य गणेश जोशीजी, सन्मान्य संदेश सावंत, सन्मान्य आमचे अनिकेत पटवर्धन, मंचावर उपस्थित असलेले अन्य सर्वच प्रमुख मान्यवर, उपस्थित असलेले सर्वच वडीलधारी मंडळी, बंधू भगिनींनो आणि माझ्या सर्व तरुण मित्रांनो, आमच्या निलेश सांबरेजींच्या नेतृत्वाखाली जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था ही महाराष्ट्रामध्ये आणि प्रामुख्याने आमच्या कोकणामध्ये कानकोपऱ्यात अतिशय प्रभावी पद्धतीने सामाजिक उपक्रम राबवते आहे. आणि त्याच्यामध्येच आज आपल्या रत्नागिरीमध्ये त्यांनी एक रुग्णालय आणि हॉस्पिटल, मल्टी स्पेशलिस्ट हॉस्पिटल आपल्या रत्नागिरीकरांच्या सेवेसाठी इथे उद्घाटन केलेलं आहे. त्याच्या काही डिपार्टमेंटचं उद्घाटन आता सन्मान्य रवींद्र चव्हाण साहेबांच्या हस्ते आणि माझ्या हस्ते आत्ताच काही वेळा अगोदर झालेलं आहे. जिजाऊ महिला संस्था, शैक्षणिक आणि सामाजिक संस्था, हे जे आमचे निलेश सांबरेजी ही संस्था जे चालवत आहेत, त्याचं काम पाहिलं किंवा काम जेव्हा जेव्हा मला त्याच्याबद्दल माहिती मिळते, कारण म्हटलं तर काम थक्क करण्यासारखं आहे. असा समाजामध्ये असा एक वर्ग नाही, असा एक व्यक्ती नाही ज्याच्यापर्यंत निलेश सांबरेजींचं काम पोचलेलं नाही, असं कुठलाही व्यक्ती आतापर्यंत आपल्याला भेटत नाही. मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी जे काही सामाजिक काम सुरू ठेवलंय, दिवसाचे 24 तास, वर्षाचे 365 दिवस सातत्याने समाजामध्ये गोरगरिबांसाठी काम करणं, त्यांच्या आयुष्यामध्ये परिवर्तन आणणं हे निलेशजींच्या माध्यमातून सातत्याने सुरू असतं. म्हणजे ठाण्यापासून ते आमच्या सिंधुदुर्गापर्यंत सातत्याने दरवर्षी कुठल्या नाही कुठल्या तरी उपक्रमाच्या निमित्ताने त्यांची भेट होते, ते संपर्क साधतात. आमचे संदेश सावंत असतील आणि अन्य आमचे सिंधुदुर्गाचे सहकारी दरवर्षी निलेशजींच्या माध्यमातून, सांबरेजींच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये पुस्तक वाटपाचं काम विद्यार्थी मित्रांना मोठ्या प्रमाणामध्ये होतं. मला वाटतं राणेसाहेब आलेले आहेत, सांबरेजी राणेसाहेब आलेले आहेत, आपण तिथे गेलं पाहिजे. मोठ्या प्रमाणामध्ये निलेश सांबरेजींच्या माध्यमातून होत आहे. म्हणून ह्या निमित्ताने आम्ही सगळेजण त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आवर्जून इथे उपस्थित झालेलो आहे. शेवटी समाजामध्ये कोण काय चांगलं करत असेल तर त्याला पाठिंबा देणं, ताकद देणं आणि त्यांच्याबरोबर उभं राहणं ह्यालाच आपण सगळ्यांचं परम कर्तव्य स्वीकारून आम्ही आज इथे आलेलो आहे. आम्ही ज्या भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते म्हणून आम्ही काम करतो त्या पक्षामध्ये सेवा हे प्रथम समजून आम्ही सातत्याने समाजामध्ये विविध पद्धतीने घटकासाठी काम करत असतो. आणि अशाच पद्धतीचं काम जे आमचे निलेश सांबरेजी करतायत त्यांचं काम असंच सातत्याने त्यांनी सुरू ठेवावं. त्यांना कामाला कुठेही अडथळा येत असेल तर जिजाऊ संस्थेचे शुभचिंतक म्हणून, त्यांचे सहकारी म्हणून आम्ही सदैव त्यांच्याबरोबर उभे आहोत हा संदेश देण्यासाठी आम्ही आवर्जून इथे उपस्थित झालेला आहे. आज एवढं मोठं काम निलेश सांबरेजी करतायत, कुठल्याही राजकीय प्रवाहामध्ये न येता, कुठल्याही राजकीय पक्षाचं नाव न लावता ते इथे काम करतायत. हे क्वचितच घडताना आपल्याला दिसत. पण निलेशजी आता नसतील, पण त्यांचे सहकारी इथे आहेत. तुम्ही त्यांच्यावर प्रेम करणारे सगळे लोक इथे आहात. आमचे रवी चव्हाण साहेब पण व्यासपीठावर आहेत. मी आवर्जून निलेशजींना आग्रह धरीन की एवढं मोठं काम तुम्ही जे महाराष्ट्रामध्ये, कोकणामध्ये उभं करताय त्यासाठी खऱ्या अर्थाने तुम्हाला अगर व्यासपीठ आणि कुठल्या वटवृक्षाच्या अंतर्गत यायचं असेल तर ते योग्य स्थान हे भारतीय जनता पक्षच आहे, हे मी आवर्जून ह्या निमित्ताने ते व्यक्त करतो. जो मान सन्मान निलेशजी सांबरे सारख्या कार्यकर्त्यांना, सहकाऱ्यांना भारतीय जनता पक्षामध्ये भेटेल, मला नाही वाटत अविनाशजी कुठल्या दुसऱ्या पक्षामध्ये भेटू शकत.
आणि नेमका आमचे प्रदेशाध्यक्ष साहेब पण व्यासपीठावर आहे, म्हणजे संधीचं सोनं करायला पाहिजे म्हणून आवर्जून हा मुद्दा आत्ताच पुढे करून ठेवतोय. नाही तर माझ्यानंतर अन्य पक्षाचे नेते मंडळी निश्चित पद्धतीने येतील, पण निलेशजींची बुकिंग भारतीय जनता पक्षामध्ये अगोदरच ॲडव्हान्स बुकिंग झाली आहे, हे आमच्या चव्हाण साहेबांच्या समोर सांगून जातोय, जेणेकरून नंतर वेटिंगमध्ये राहू शकतात. आणि म्हणून या निमित्ताने परत एकदा जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेला मी आमच्या सगळ्यांच्या वतीने मनापासून तुम्हाला शुभेच्छा देतो. असंच सातत्याने लोकांची सेवा तुमच्या हाताने घडत राहावं एवढंच ईश्वराचरणी प्रार्थना करतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.